नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राज्याच्या राजकारणामध्ये काय चाललंय असे प्रश्न प्राईम पॉईंटचे जे आपले सगळे दर्शक आहेत ते मला काही लोक मेसेज करून विचारतायत की अहो राजकारणामध्ये काय चाललंय, भूकंप येणार आहे का, काय गडबड आहे? मी तुम्हाला सांगतो. एक तर उपमुख्यमंत्री eknathshinde दिल्लीमध्ये पळतायत, मुख्यमंत्री devendrafadnavis राज्यपालांची घेड भेट घेतायत, दुसरे उपमुख्यमंत्री ajitpawar, Rashtrawadi काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष suniltatkare आणि धनंजय मुंडे हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी सह्याद्री गाठतायत. नेमकं चाललंय काय? खरंच आहे, कुणालाही हा प्रश्न पडेल नेमकं चाललंय काय. आणि हेच सांगण्याचा मोठा जो राजकारणामध्ये येणाऱ्या काही दिवसांमध्ये खूप मोठी घडामोड होणार आहे हेच मी तुम्हाला सांगतोय या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या कमेंट्स या खूप महत्त्वाच्या असतात, त्यामुळे तुमच्या कमेंट्स या जरूर आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा. आता आपण एक एक विषय उलगडत जाऊयात. मुद्दा काय आहे, आज दोन तीन घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे आपण टप्प्याटप्प्याने एक एक गोष्टींकडे बघूया. एक म्हणजे मुख उपमुख्यमंत्री eknathshinde तातडीनं दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत. त्याआधी काल मुख्यमंत्र्यांनी राजभवनावर जाऊन राज्यपालांची भेट घेतली. आज सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. जवळपास वीस पंचवीस मिनिटं दोघांमध्ये चर्चा झाली. विषय संपला. सह्याद्रीवर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष suniltatkare पोहोचले मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी. ते पोचले ना पोचले तोच पुढच्या दहा मिनिटांमध्ये उपमुख्यमंत्री ajitpawar पुन्हा सह्याद्रीवर आले. म्हणजे ajitpawar, suniltatkare सह्याद्रीवर यांच्या मुख्यमंत्र्यांबरोबर भेटीगाठी सुरू असतानाच धनंजय मुंडे तिथे आले. अवघ्या पाच मिनिटांमध्ये तिथनं ते निघाले. माध्यमांशी चर्चा सुद्धा केली नाही आणि ते अवघ्या पाच मिनिटात निघाले. आता हे सगळं काय आहे, हे सगळं काय आहे हे समजून घेण्याच्या आधी मंगळवारी माणिकराव कोकाट्यांचा राजीनामा किंवा माणिकराव कोकाट्यांच्या बद्दल आपण निर्णय घेणार आहोत असं उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणालेले होते. काय झालं? मंगळवार गेला, बुधवार गेला, आज तर गुरुवार आहे. कोकाट्यांच्या बद्दल तर काहीच झालं नाही. उलट कोकाट्यांना दिलासा मिळालेला आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
म्हणजे राज्याच्या राजकारणामध्ये शिवसेनेचे कमीत कमी तीन मंत्री, खरं तर यादी मोठी आहे पण आपण कमीत कमी तीन मंत्री पकडूया. एस एक आहे संजय शिरसाट, दुसरे आहे संजय गायकवाड, तिसरे आहेत आपले योगेश कदम. यांच्यावर टांगती तलवार आहे असं बोललं जात असताना माणिकराव कोकाट्यांचा एक रमी खेळतानाचा व्हिडिओ येतो, माणिकराव कोकाट्यांचं विधान येतं, त्यांची तर विधानं गाजलेलीच आहेत शेतकऱ्यांच्या बद्दलची विधानं, पण आत्ता जी त्यांनी रिसेंटमध्ये जी विधान केलेलं आहे सरकारच्या बाबतीमध्ये की सरकार भिकारी आहे, आणि हे विधान काही कुठ कोणत्याही परिस्थितीमध्ये दुर्लक्षित करता येण्यासारखं नाही आहे. आणि तेवढ्यात एक व्हिडिओ येतो, कोकाटे रमी खेळत आहे. राज्याच्या राजकारणामध्ये, राज्याच्या एकूण सगळ्या आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय शेतकऱ्यांची अवस्था काय आहे, जे काही शेतकऱ्यांना त्यांचं जे काही कर्ज आहे या कर्जापासून मुक्ती देणार असं जे हे सरकार म्हणत होतं ती मुक्ती मिळाली का? नाही. पीक कर्जाच्या बाबतीमध्ये, पीक विम्याच्या बाबतीमध्ये जी स्थिती आहे त्याच्यातही शेतकऱ्याला दिलासा नाही. म्हणजे एकीकडे शेतकऱ्यांची ही अवस्था असताना शेत आपले मंत्री जे आहेत, कृषी मंत्री कोकाटे हे साहेब रमी खेळण्यामध्ये दंग, आणि त्यामुळे आता ही कारवाई होणार हे जवळपास निश्चित झालेलं होतं, विरोधक तुटून पडलेले होते, पण आता याच्यामध्ये काहीच का नाही झालं? तर याच्यामध्ये मुद्दा असा आहे की हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ समोर आणला कोणी, हा व्हिडिओ काढला कोणी आणि हा व्हिडिओ व्हायरल केला कोणी? तर हा व्हिडिओ काढला किंवा हा व्हिडिओ समोर आणला तो रोहित पवारांनी. लक्षात घ्या, शरद पवार गटातले रोहित पवार. आता रोहित पवारांना सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. तुम्ही नुकतंच ऐकलंही असेल की रोहित पवारांच्या खांद्यावर आता मोठी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी असताना रोहित पवारांनी हा व्हिडिओ समोर आणला. जर का रोहित पवारांनी हा व्हिडिओ समोर आणला म्हणून जर का कोकाट्यांवर कारवाई झाली तर याचा अर्थ असा निघेल की रोहित पवारांना त्यांच्या राष्ट्रवादीमध्ये आता अनेक जण गांभीर्याने घेऊ लागतील किंवा त्यांना घेतलं जात आहे, अशा पद्धतीचे अर्थ निघतील. म्हणून मंगळवारी जी कोकाट्यांवर कारवाई केली जाणार होती किंवा कोकाट्यांच्या बद्दलचा निर्णय होणार होता तो निर्णय लांबणीवर गेलेला आहे. आता तो निर्णय होईल, राजीनाम्याचाच होईल का खाते बदलाचा होईल हे सांगता येत नाही, पण तो निर्णय जो लांबणीवर गेला तो या कारणामुळे की रोहित पवारांना जे याच्यातनं वेटेज मिळेल आणि त्यांच्या दृष्टी म्हणजे त्यांना जे गृहीत धरलं जाईल की रोहित पवारांच्यामुळे हे झालं असं होऊ नये म्हणून ही खेळी खेळली गेलेली आहे. मिळालं एका प्रश्नाचं उत्तर.
आता दुसऱ्या गोष्टीकडे वळू. दुसरी गोष्ट ती म्हणजे आज अजितदादा वर्ष वर्षावर जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतात, त्यानंतर सह्याद्रीवर जाऊन अजितदादा suniltatkare भेटतात आणि त्यांची भेट होत असतानाच धनंजय मुंडे येतात आणि त्या लगेच निघून जातात. धनंजय मुंडे का येत आहेत? काल सुद्धा धनंजय मुंडे मुख्यमंत्र्यांना भेटले. धनंजय मुंडे हे मुख्यमंत्र्यांना हे सांगण्याचा प्रयत्न करतायत किंवा अजितदादांना हे सांगण्याचा प्रयत्न करतायत की माणिकराव कोकाट्यांच्या बद्दल इतकी विधानं असताना, म्हणजे माणिकराव कोकाट्यांनी शेतकऱ्यांच्या बद्दल केलेलं विधान आपल्याला माहिती आहे, माणिकराव कोकाट्यांनी सरकारच्या बद्दल केलेलं विधान आपण आत्ताच बघितलं की सरकार भिकारी आहे, आणि याच माणिकराव कोकाट्यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला तरी माणिकराव कोकाट्यांवर कोणतीही कारवाई झालेली नाही. दुसरा मुद्दा, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये तीन मंत्री असे आहेत की जे वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत. या संजय शिरसाटांचा व्हिडिओ समोर आलेला आहे, संजय गायकवाडांची व्हिडिओ क्लिपच समोर आहे मारामारीची, त्याच्यानंतर यांचं योगेश कदमांचं सगळं प्रकरण बाहेर काढला काढ काढलेलं आहे विरोधकांनी. इतकं सगळं असताना त्यांच्यावर कारवाई झाली का? उलट एक मी आत्ता सांगून ठेवतो, योगेश कदमांच्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदेंनी जी पाठराखण केलेली आहे ती मुख्यमंत्र्यांना आवडलेली नाही. याचं एक कारण, एक तर मुख्यमंत्र्यांना न सांगता, मुख्यमंत्र्यांना विश्वासात न घेता एकनाथ शिंदेंनी जवळपास योगेश कदम यांना क्लीन चिट देऊन टाकलेली आहे. त्यामुळे हे सगळं असताना म्हणजे राष्ट्रवादीमध्ये माणिकराव कोकाटे यांचं नाव आहे, शिंदे सेनेमध्ये या तिघांचे नावं असताना त्यांच्यावर कोणतीही कारवाई नाही. मग संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये माझा कोणताही संबंध नाही, कोणताही पुरावा माझ्या विरोधात नाही, माझ्या काही कोणत्या क्लिप्स समोर आलेल्या नाहीत किंवा असं काहीही नाही की जेणेकरून धनंजय मुंडेचा सहभाग हा त्या सगळ्या प्रकरणामध्ये आहे, असं सगळं नाही नसताना सुद्धा मला मंत्रीपद सोडावं लागलं, ते का? हा प्रश्न धनंजय मुंडे गेले दोन दिवसापासून अजितदादांनाही विचारतायत आणि मुख्यमंत्र्यांनाही हे कन्व्हिन्स करतायत की जर मी कुठे दोषी नाही तर मग माझ्यावर कारवाई होती आहे, मग एक तर मला मंत्रिमंडळामध्ये पुन्हा सामावून घ्या. आणि दुसरीकडे ते हे सांगू पाहतायत, मुख्यमंत्र्यांशी ते थेट बोलणार नाहीत, पण अजितदादांना ते हे सांगतायत की कोकाट्यांवर कारवाई तुम्ही का नाही केलीत, मग त्यांच्याबद्दल तर एवढे पुरावे आहेत, माझ्याबद्दल काही नाही आहे, पण माझ्यावर तुम्ही कारवाई केली, एक जनरेटा म्हणून ही कारवाई झाली. पण मग तसं बघायला गेलं तर अजितदादांचं सुद्धा एक विधान होतं, तुम्हाला आठवत असेल तर, ज्या विधानाच्या मुळे विरोधकांनी रान उठवलं आणि अजितदादांनी सुद्धा ज्याला आपण म्हणतो ना आत्मक्लेश करत आपल्या पदाचा राजीनामा दिलेला होता.
मग कोकाट्यांच्या बाबतीत ते का नाही झालं, हा प्रश्न धनंजय मुंडेंनी उपस्थित केलाय. म्हणून धनंजय मुंडे हे वर्षावर येत आहेत किंवा सह्याद्रीवर येत आहेत, मुख्यमंत्र्यांच्या भेटी घेत आहेत. आणि आज ते देखील सह्याद्रीवर आले, पाच मिनिटांमध्ये त्यांची जी काही भेट झाली असेल, बोलणं झालं असेल आणि ते बोलून ते निघाले, ते माध्यमांशी सुद्धा बोललेले नाहीत. पण या सगळ्या प्रकरणामुळे मुख्यमंत्री मात्र चांगलेच चिंतेत आहेत, अस्वस्थ आहेत, गंभीर आहेत. आता याचं कारण, eknathshinde हे तातडीनं दिल्लीमध्ये गेलेले आहेत. आता त्यात ते का गेलेले आहेत हे आपण शेवटी बघूयात. पण या सगळ्या प्रकरणांमुळे मंत्र्यांच्या या सगळ्या ज्या गोष्टी आता एका मागोमाग एक बाहेर येत आहेत, यामुळे devendrafadnavis हे व्यथित झालेले आहेत. याचं कारण असं आहे, कारण सरकारची प्रतिमा खराब होतीये, सरकारची प्रतिमा खराब होतीये. पर्यायाने या सरकार जो सरकार चालवतोय तो मुख्यमंत्री devendrafadnavis आहेत आणि देवेंद्र फडणवीसांकडे सगळेजण बोट करतायत, त्यामुळे devendrafadnavis व्यथित झालेत. संजय राऊत तर परवाच्या दिवशी असं म्हणालेले आहेत की devendrafadnavis फक्त क्लीन चिट देण्यामध्येच पटाईट आहेत, ते कुणालाही क्लीन चिट देतात. आज कारवाई करण्याचं धाडस आहे का त्यांच्यामध्ये? कोकाट्यांवर कारवाई करू शकतात का? संजय शिरसाटांवर ते कारवाई करू शकतात का? हे धाडस मुख्यमंत्र्यांमध्ये नाही, असं थेट संजय राऊत म्हणाले. आणि या सगळ्यामुळे फडणवीस व्यथित झालेले आहेत आणि म्हणून कालच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये फडणवीसांनी सडेतोड दम भरलेला आहे सगळ्या आमदारांना, मंत्र्यांना, की याच्या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचं कोणतंही वर्तन, कोणतंही वक्तव्य, कोणतीही जर क्लिप किंवा तुमच्याबद्दलचा कोणताही घोटाळा जर समोर आला तर तो खपवून घेतला जाणार नाही, हा इशाराच फडणवीसांनी दिला आहे. आणि त्यामुळे eknathshinde हे पुन्हा एकदा अस्वस्थ झाले आणि एकनाथ शिंदेंनी आज दिल्लीकडे धाव घेतली आहे. आता एकनाथ शिंदेंची धाव घेण्यामागे अनेक कारण आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने जे त्यांचे मंत्री अडचणीत आलेले आहेत त्यांना वाचवणं गरजेचं आहे. एकनाथ शिंदे ही मांडणी करू पाहतायत की जर आमच्या मंत्र्यांवर कारवाई करायची असेल तर रा-, राष्ट्रवादीच्या कोकाटेंवर कारवाई झाली पाहिजे. ही मांडणी एकनाथ शिंदे करतायत. त्यांनी यांच्या बाबतीमध्ये तर आपण बघितलं, योगेश कदमांच्या बाबतीमध्ये तर त्यांनी पाठराखण केलेली आहे. आणि दुसरं काहीतरी अशाही हालचाली चालू आहेत, कारण एकनाथ शिंदे नाराज आहेत. ते म्हणजे आता एकनाथ शिंदेंना असं वाटू लागलंय की आपल्या शिवसेनेला साईड ट्रॅक केलं जात आहे, बाजूला टाकलं जात आहे, एकाकी पाडलं जात आहे. आणि म्हणून भाजपाच्या काही महत्त्वाच्या नेत्यांच्या गाठीभेटी eknathshinde घेत आहेत. amitshahंची देखील भेट घेण्याची ते प्रयत्न करतायत, कारण सध्या पावसाळी अधिवेशन संसदेमध्ये चालू आहे, त्यामुळे amitshah कधी वेळ देतील, काय वेळ देतील हे माहीत नाही. खरं तर eknathshinde म्हणाले होते की माझा हा दोन ते तीन तासाचा दौरा आहे, तो आटपून मी मुंबईमध्ये येणार आहे. पण आता हा त्यांचा दौरा आज किती वेळ लांबतोय, मग आज लांबतोय, उद्याही थांबावं लागतंय का, हे सगळं बघावं लागेल. पण eknathshinde जे महायुतीमध्ये नाराज आहेत आणि फडणवीसांच्या बाबतीमध्ये जी काही त्यांच्या तक्रारी आहेत त्या त्यांना पुन्हा एकदा दिल्ली दरबारी मांडायच्या आहेत आणि म्हणून eknathshinde तातडीनं तिकडे गेलेले आहेत. दुसरी गोष्ट, जी सुनवाई म्हणजे पक्षाच्या बाबतीतलं चिन्ह आणि नावाच्या बाबतीमध्ये जे सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे ती वीस ऑगस्टला त्याचा काहीतरी तारीख आहे, पण ती आता पुढे ढकलण्यात आली आहे. वीसची आता सप्टेंबर होईल असंही बोललं जात आहे. कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपर्यंत याबाबतचा निर्णय होणार नाही असंही बोललं जात आहे आणि त्यासाठी सातत्याने eknathshinde दिल्लीवारी करतायत. त्याचप्रमाणे त्यांचे जे दोन मंत्री आहेत, एक म्हणजे उदय सामंत हे देखील काल दिल्लीमध्ये होते आणि शंभूराज देसाई सुद्धा दिल्लीमध्ये होते. ते यासाठी होते की ते वकिलांच्या भेटी घेत आहेत, त्या काही वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेत आहेत आणि एकूण या बाबतीमध्ये म्हणजे पक्षचिन्ह आणि पक्षाच्या नावाबाबतीमध्ये ते आपली मांडणी काय आहे त्याची रणनीती ठरवली जाते. eknathshindeंनी आजच्या दिल्लीच्या दिल्लीवारीमध्ये ते आपल्या खासदारांना सुद्धा भेटलेले आहेत, त्यांची बैठक त्यांनी बोलावलेली आहे. त्यामध्ये देखील ते हेच सांगणार आहेत की ज्या पद्धतीनं आत्ता महाराष्ट्रातलं वातावरण आहे, ज्या पद्धतीतनं आपले आमदार काही वक्तव्य करतायत, काही व्हिडिओ व्हायरल येत आहेत, त्याप्रमाणे यापुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचा कुठ कोणतीही गोष्ट ही होऊ नये. त्याचप्रमाणे आपल्या लोकांच्या मंत्र्यांच्या पाठीमागे राहणं हे आपलं काम आहे. आणि दुसरी गोष्ट हेही बघितलं जात आहे, कारण eknathshinde हे amitshahंच्या तसे जवळचे आहेत. amitshah हे कायम eknathshindeंना वेळ देत असतात आणि सरकारमध्ये आहेत, त्यामुळे सरकारचं आत्ताचं पावसाळी अधिवेशनातलं जे धोरण आहे, ऑपरेशन सिंदूरला घेऊन ज्या पद्धतीनं ज्या लाईनवर सरकार जात आहे त्याच लाईनवर आपले सुद्धा खासदार तिथे मांडणी करतायत ना, तेच धोरण अवलंबतायत ना, याची देखील पाहणी eknathshinde करतायत. त्यामुळे eknathshinde तातडीनं हे दिल्लीमध्ये गेलेले आहेत. पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे मुख्यमंत्र्यांनी राजभवनावर जाऊन राज्यपालांची भेट का घेतलेली आहे याच्या बाबतीमध्ये मात्र अजून कोणतंही खुलासा समोर आलेला नाही. ना मुख्यमंत्री बोलतायत, ना कोणी भाजपच्या गोटातनं याच्या बाबतीमध्ये कोणी वाच्यता करताय. पण ज्या गोष्टी राज्यपालांच्या भेटीमध्ये, मुख्यमंत्र्यांच्या या दोघांच्या भेटीमध्ये ज्या काही झाल्या असतील त्याचे जे काही तर्क बोलले जात आहेत, लावले जात आहेत, ते जर अंदाज किंवा तर्क जर खरे असतील तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये राज्याच्या राजकारणामध्ये आणखीन एक मोठा भूकंप हा आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मंडळी, मी अगदी सविस्तरपणाने तुम्हाला कोकाटेंचा राजीनामा आतापर्यंत का नाही झाला किंवा कोकाटेंवर कोणती कारवाई का नाही झाली हे सांगितलं. कोकाटेंवर कारवाई होणार नाही, खाते बदल होईल पण कारवाई होणार नाही, त्यामागचं कारण सांगितलंय. एकनाथ शिंदेंची दिल्लीवारी का आहे तेही मी तुम्हाला सांगितलंय. आणि ajitpawar, Dhananjay Munde, suniltatkare हे मुख्यमंत्र्यांना का भेटतायत वारंवार याबद्दलही मी तुम्हाला खुलासा केलेला आहे. त्यामुळे माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.